नमस्कार, Shalini's Quick Recipe आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी घेऊन आलेली आहे बटाट्याचे कटलेट. तर हे बटाटे घेतलेले आहे पाच ते सहा, मोठे असल्यामुळे अर्धे कापून घेतले, त्यामुळे लवकर ते शिजून येईल. तर यामध्ये हे धुवून आता पाणी टाकलेलं आहे मी आणि हे आपल्याला छान बटाटे वाफवून घ्यायचे आहे. तर यासाठी मी झाकण ठेवलं यावर आणि बटाटे वाफवण्यासाठी ठेवले. तर आता हे सोयाबीनच्या वड्या आपल्याला याच्यात टाकायच्या आहे. तर हे पाणी गरम करून घेत आहे मी. पाणी छान उकळून घेतलं होतं आणि पाणी उकळल्यानंतर यामध्ये ह्या वड्या टाकायच्या आपल्या सोयाबीनच्या. तर ह्या शंभर ग्रॅम वड्या आहे. तर ह्या सोयाबीनच्या वड्या घेतल्या मी आणि असे पाणी उकळलं की यामध्ये टाकून द्यायच्या आणि गॅस बंद करून झाकून ठेवून द्यायच्या. त्या दहा ते पंधरा मिनिटामध्ये छान गरम पाण्याने त्या शिजून येतात. तर यासाठी आपल्याला मसाला करायचा आहे. तर ही जाडसोप आहे आणि ही जिरा आहे आणि धने आहे. हे असं मी दोन दोन चम्मच सगळं घेऊन घेतलं होतं आणि ते बारीक असं बारीक किंवा असं थोडंसं जाडसर तुम्ही मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याला फिरवून घ्यायचं. तर हे मक्याचे पोहे आहे, हे पण लागेल आपल्याला. तर हे पण आता थोडेसे फिरवून घ्यायचे आपल्याला या मिक्सरच्या भांड्यात टाकून. तर हे बघा एवढे हे जाडसर असे पोहे असे मी आता यामध्ये काढून घेतलेले आहे. आणि हे बघा दहा ते पंधरा मिनटं झाले होते. त्यानंतर वड्या बघा आपल्या किती छान पूर्ण फुगलेल्या आहे. तर ह्या वड्या आता आपल्याला काढून घ्यायच्या आहे चाळणीवर. तर मी ह्या वड्या पूर्ण आता चाळणीमध्ये काढून घेणार आहे. त्या थंड होण्यासाठी ठेवायच्या आहे आपल्याला. तर हे वड्या अशा काढून घ्यायच्या पूर्ण आणि काढल्यानंतर ह्या वड्या थंड झाल्यानंतर यामधलं पाणी पण आपल्याला पिळून काढायचं आहे पूर्ण. तर हे पूर्ण असं असं चाळणीवर काढून घ्यायचे आपल्याला वड्या. तर हे बघा असं पूर्ण काढून घेतल्या मी. तोपर्यंत हे पाणी पूर्ण खाली होईल. आणि हे बघा हे बघा आता आलू पण आपले हे बटाटे होते ते पण शिजलेले आहे. तर हे पण आता काढून घ्यायचे आपल्याला आणि थंड करून घ्यायचे आहे. तर ह्या ज्या सोयाबीनच्या वड्या होत्या हे बघा छान फुगून आलेल्या आहेत त्या. तर याच्यातलं पाणी पूर्ण पिळून काढायचं आहे आपल्याला आणि असं पाणी पिळून काढायचं आणि ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला याला बारीक करायचं आहे. तर हे लवकर बारीक होतात. तर तुम्ही अशा पाणी पिळून काढायचं आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घ्यायचे आहे त्याला आपल्याला. तर हे बघा, फिरवल्यानंतर असे हे बारीक होतात. आणि त्याचप्रमाणे आता ह्या पूर्ण वड्या अशाच आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहे. आणि हे बघा, पूर्ण वड्या आता अशा बारीक झालेल्या आहे आपल्या. आणि त्याच्यात मी दोन मिरच्या पण टाकलेल्या होत्या, हिरव्या मिरच्या, त्या आपण बारीक करून घेतलेल्या आहे यामध्ये आता. तर हे असं मिश्रण आता एका बाउलमध्ये आपण काढून घेतलेलं आहे. तर आता हे आलू आहे, ते थंड झालेले होते, तर याचे पण आपण सालटे काढून घेऊ आपण पूर्ण. तर हे थंड झाल्यानंतर सहज निघतात, तर असे आपण हाताच्या साहाय्याने पूर्ण काढून घ्यायचे आपल्याला. आणि पूर्ण आलू स्वच्छ करून घ्यायचे आहे, साल काढून घेऊन त्यावरची. तर हे बघा, पूर्ण अशी साल लवकर निघून जाते. आणि अशी साल काढल्यानंतर याला मॅशरच्या हा साहाय्याने आपल्याला, नाहीतर मग तुम्ही हाताने सुद्धा मॅश करू शकता. तर आता मॅशर असल्यामुळे मी मॅशरच्या साहाय्याने पूर्ण हे असं मॅश करून घेणार आहे. तर हे बघा, पूर्ण असं मॅशरच्या साहाय्याने आपण पूर्ण मॅश करून घेऊ याला. आणि मॅश केल्यानंतर हे बघा, पूर्ण असे चांगले एकदम मॅश होतात हे. तर मॅश केल्यानंतर आपल्याला ह्या वड्यामध्ये याला टाकून घ्यायचं आहे. तर हे असे पूर्ण बारीक छान एकदम चांगले शिजल्यामुळे लवकरच पूर्ण बारीक होऊन राहिले हे. तर बघू शकता तुम्ही किती छान बारीक होत आहे. तर असे पूर्ण प्लेन केल्यानंतर हे आपल्याला आता ह्या वड्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान झाले. तर हे सगळं आता हे वड्याचं जे मिश्रण आहे सोयाबीनचे आपण बारीक क्रश करून घेतले त्याच्यात टाकायचं. आणि हा कांदा आहे एक चिरले होता छोटा, तर हे च तिखट आहे, हळद घेतली, हे दोन चमच मीठ घेतलं आहे. हा आपण धन्याचा जो मसाला बारीक केला होता तो आहे. आणि हे कस्तुरी मेथी आहे. आणि ह्या कॉर्नफ्लॉवर पावडर आहे जो आपल्याला कटलेटसाठी लागतो तो. हे शेवळ्या आहे, बारीक शेवळ्या. आणि हा हे आता आपण जे मक्याचे पोहे बारीक करून घेतले ते तो चुरा आहे. तर हे सगळं साहित्य आता घेतलेलं आहे. आणि हे कोथिंबीर आहे. तर आता हे सगळं यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. तर हे आलूचं जे मिश्रण होतं आपण बारीक केलेलं ते सगळं आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यामध्ये हे सगळे पदार्थ टाकून घ्यायचे आपल्याला आता. तर हे बघा, आपण आता यामध्ये सगळे हे आलू जे आहे ते मिक्स करून घेऊ चांगले. आणि बटाट्याचा ह्या चुरा एकदम छान बारीक झालेला होता. तर हे एक चम्मच तिखट घेतलं होतं, कारण का दोन चम्मच मी याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली होती. ही अर्धी चम्मच हळद आहे, ही कस्तुरी मेथी आहे. आणि हा तो मसाला आपण जो बारीक करून घेतला धने जिरे आणि सोपचा. आणि हे मीठ आहे दोन चम्मच घेतलं होतं. आणि हा एक कांदा आता बारीक चिरून घेतलेला. तर तुम्हाला कांद्याचं प्रमाण जास्त वाटत असेल तर ते टाकू शकता तुम्ही. आणि हा आपली कोथिंबीर आहे बारीक चिरून घेतलेली, तर यामध्ये टाकून घ्यायची ही पूर्ण छान. आणि आता हे मिश्रण पूर्ण हाताच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आता एका आपण परातीत हे काढून घेणार आहोत सगळं. आणि परातीत काढल्यानंतर याला हाताच्या साहाय्याने पूर्ण छान मिक्स करून घ्यायचं. तर तिखट मीठ काही कमी वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही टाकू शकता. आणि मीठ वगैरे पाहायचं त्यामध्ये कमी झाले असेल तर टाका तुम्ही. आणि तिखट मी कमी टाकलं कारण का तिखट खूप जास्त तिखट होतं म्हणून. आणि मिरची पण तिखटवाली टाकलेली आहे यामध्ये, हिरवीवाली. तर त्यासाठी मग आता हे सगळं असं मिश्रण पूर्ण हाताच्या साहाय्यानं आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. चांगला मसाला आणि हे पूर्ण तिखट मीठ चांगलं यामध्ये पूर्ण मिक्स झाले पाहिजे. तर असं हे सगळं मिश्रण आपण छान आता पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. आणि हे पूर्ण छान मिक्स करून घ्या तुम्ही. तर हे बघा किती छान पूर्ण मिक्स झालेलं आहे सगळं. आणि काही बटाट्याचे वगैरे छोटे वगैरे गाठी असेल तर या पण हाताच्या साहाय्याने पूर्ण तुम्ही असं काढू शकता. तर हे पूर्ण असं हाताच्या साहाय्याने तुम्ही पूर्ण मिक्स करा. आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत चला. तर हा कॉर्नफ्लॉवर पावडर घेतला होता मी तीन ते चार चमच, आपल्याला लागेलच एवढा. तर यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून याची स्लरी बनवून घ्यायची आपल्याला. तर हे बघा जास्त एकदम पातळ करायचं नाही, थोडंसं दाटसरच ठेवायचं, कारण का कटलेट त्यामध्ये गेल्यानंतर त्यावर कोटिंग झाली पाहिजे थोडीशी. तर आता मी ह्या गॅस लावून घेतला आणि पॅन ठेवलेला आहे. तर ह्या पॅनमध्येच आपल्याला हे कटलेट करायचे आहे. तर एकदम काही खूप तेलात करायचे नाही, शॅलो फ्रायच करायचे आहे. तर त्यामुळे तेल खूप कमी टाकणार आहे मी, एकदम खूप भरून तेल टाकणार नाही, थोडं तेल टाकणार आहे. आणि हे तेल आता गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे बघा हे मिश्रण जे आहे आता मिश्रण आपण घेतलेलं आहे हातामध्ये आणि याचे कटलेट बनवून घ्यायचे आपल्याला. तर तुम्ही लांब आकाराचे किंवा गोल पण बनवू शकता. आता मी असे बनवून घेतले होते. तर तुम्ही हे बघू शकता असे लांब आकाराचे बनवून घेतले होते मी. आणि हे कटलेट असे बनवून घ्यायचे आपल्याला हातावर. तर हे सहजच होतात चांगले. तर असे बनवून घेतल्यानंतर असे मी पूर्ण असे बनवून घेतले, सात आठ बनवून घेतले. तर आपल्याला हे दोन प्रकारचे करायचे आहे, एक शेवळ्यामधले आणि एक शेवळ्याचं कोटिंग आहे आणि दुसरं मक्याचे पोह्याचं आहे. तर असे हे मी चार आणि चार आठ असे बनवून घेतले. चार शेवळ्याच्या याचे दाखवणार आहे मी आणि चार कॉर्न त्या कॉर्न याचे दाखवणार आहे पोह्याचे मक्याच्या. तर हे बघा, आता हे कटलेट घ्यायचे असे हे कॉर्नफ्लॉवरच्या ह्या स स्लरीमध्ये आपण डीप करायचे आपल्याला. आणि हे बुडवून झाल्यानंतर पहिले आता मक्याच्या पोह्यामध्ये आपण याला पूर्ण कोट करू. तर हे मक्याचे पोहे घेतले होते, यामध्ये आता चांगले असे कोटिंग करायचे आणि थोडंसं दाबून घ्यायचं. आणि मग हे बघा, आता हे दुसरं पण असं यामध्ये कोट करून घ्यायचं आणि मक्याच्या पोह्यामध्ये याला पूर्ण असं छान घोळवून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे घोळल्यानंतर हे मक्याचे पोहे जे आपण बारीक केले होते ते पूर्ण यामध्ये पूर्ण चांगले लागून जाईल आपले. तर असे कोटिंग करून घ्यायचं आहे. आता मी चार याचे आणि चार त्या शेवळ्याचे बनवणार आहे. तर हे असे चार मी याचे बनवून घेतले. आता हे शेवळ्याचे बघा तुम्हाला दाखवते मी. तर हे शेवळ्यामध्ये असे घोळून घ्यायचे आता आपल्याला. आता जसं मक्याच्या पोह्यामध्ये केलं तसंच शेवळ्यामध्ये पूर्ण या शेवळ्यावर चांगल्या लागल्या पाहिजे. आणि शेवळ्या तळल्यानंतर छान क्रिस्पी होतात हे. तर हे बघा, पूर्ण असे छान लागून घेतले आणि हे आता आपल्याला काढून ठेवायचे आहे. तर हे बघा, छान कोटिंग करून घ्यायची याची शेवळ्याची. आणि शेवळ्याची पूर्ण कोट झाल्यानंतर आपण प्लेटमध्ये काढून ठेवायचे. तुम्ही असे करून ठेवू शकता आणि मग एका दमाने तुम्ही तळू पण शकता. पण आता मला थोडीशी घाई असल्यामुळे मी चार चार हे करून दाखवत आहे तुम्हाला. आणि हे बघा, आता शेवळ्याचे हे पहिले आपण शालो फ्राय करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला तळून घ्यायचे असेल तर घेऊ शकता, पण आतमध्ये जो आपण मिक्स जे केलं आहे सगळं मसाला, तर तो आधी शिजलेला आहे सगळं. आणि आता हे वरचं जे आवरण आहे हेच आपल्याला शिजवायचं आहे, त्यामुळे शालो फ्राय केले तरी चालेल. तर असे हे आता मी शेवळ्याचे जे कोट केलेले आहे ते ठेवलेले आहे आणि ते एक एखादा तरी मिनिट असं खालून पूर्ण होऊ द्यायचे आणि मग त्याला पलटवून घ्यायचं आहे आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने. तर हे बघा, तर असे केल्यानंतर थोड्या वेळ त्याला शिजू द्यायचे आहे खालून तेलामध्ये. आणि तेलामध्ये असे खालून सोनेरी रंग आला की पलटवून घ्यायचे आपल्याला. तर गॅस कमीच होता, काही जास्त नव्हता. तर हे मी आता असे पलटवून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही शेवळ्या खालून जेव्हा सोनेरी कलरवर येतात त्यावेळेस हे कसे कलर दिसत आहे. तर तर असे सगळे पलटवून घ्यायचे आणि अजून एखादे दो दोन मिनटं आपल्याला चांगलं याला पूर्ण खालून शिजू द्यायचं आहे. तर हे असे मी चारही पलटवून घेतलेले आहे आणि हे बघू शकता तुम्ही, जवळून दाखवत आहे तुम्हाला. तर हे आता असे तेलामध्ये छान होऊ द्यायचे आपल्याला.
आणि व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत चला. काही कॉमेंट असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगत चला. आणि अशी सोप्या सोपी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर हे असे कटलेट आता आपले खालून छान सोनेरी रंगावर झालेले आहे, ते आपण आता पलटवून घेऊ पूर्ण. हे चिपकत वगैरे नाही, तुम्ही असे सहजच याला पलटवू शकता. आणि हे बघा, लालसर रंगावर छान तळल्यानंतर हे खूप छान लागतात, तुम्ही करून बघा. आणि Shalini's Quick Recipeला सबस्क्राईब करा जास्तीत जास्त आणि कॉमेंट वगैरे लिहत चला. तर हे बघा, आता हे शेवळ्याचे जे आपण कोट केलेले आहे ते असे पूर्ण काढून घेणार आहोत. आणि काढल्यानंतर हे असे हे एका चाळणीत काढून घ्यायचे आहे तुम्हाला. जर यामध्ये तेल वगैरे असेल तर ते खाली गळून जाईल. आणि आता आपण आणि याच्या खाली एक ताटली वगैरे ठेवा तुम्ही, म्हणजे तेल त्यामध्ये गळेल पूर्ण. आणि आता हे जे मक्याच्या पोह्याचे जे आपण केले आहे ते ठेवून घेऊ. तर ते पण आता असेच आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर हे बघा, आता मी हे ठेवून घेत आहे. आणि हे ठेवल्यानंतर थोडंसं तेल जर कमी असेल, भांडं मोठं आहे तर त्यावेळेस तुम्ही असं थोडंसं हलवून घेऊ शकता. आणि हे बघा, असंच हलवल्यानंतर हे आता थोडा वेळ झाल्यानंतर आपल्याला याला पलटून घ्यायचं आहे. तर हे बघा, खालून असे पूर्ण थोडंसं त्याला क्रिस्पीनेस आला की आपण पूर्ण असे पलटून घेणार आहोत. तर हे पलटवल्यानंतर अजून सोनेरी रंगावर छान तळून घ्यायचे आहे याला. आणि हे खूप छान लागतात, हे पण खूप क्रिस्पी होतात. तर असे दोन्ही प्रकारचे मी कटलेट तुम्हाला दाखवलेले आहे. तर तुम्ही करून बघा आणि कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, सांगा कसे झाले ते. आणि क खाऊन बघा, खूप छान लागतात. तर आता हे जे खालून आता बघा किती सोनेरी रंगावर तळले गेले आहे. तर आता हे खालूनसुद्धा आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. तर हे तळल्यानंतर हे बघा किती छान तळल्या गेलेले आहे हे. तर हे आता आता आपल्याला काढून घ्यायचे आहे असे पूर्ण चाळणीमध्ये. आणि कारण का गरम वस्तू हे तशी तळलेली चाळणीमध्येच काढून घेत चला, त्यामुळे काय होते नरम पडत नाही. तर हे असे कटलेट आता आपण काढून घेतलेले आहे आणि बघू शकता हे तुम्ही, हे बघा किती छान दिसत आहे आणि खायला पण खूप छान लागतात, क्रिस्पी लागतात. करून बघा आणि Shalini's Quick Recipeला सबस्क्राईब करा. धन्यवाद.